काटामारी केली जाते, कारण तुम्ही सर्व ऊस पट्ट्यातले शेतकरी आहात, म्हणून ते 3600 रुपये दर देतो प्रति टनाला. सोमेश्वरचा कारखाना 3500-3600 रुपये दर देतो प्रति टनाला आणि तालुक्यातले कारखाना मात्र 3175 रुपये जाहीर करतात आणि देतात 3000 रुपये. 115 अजून का दिलं नाही? काय काय इथला शेतकऱ्यानं काय तुमचं पाप केलं, ते पैसे देऊ शकणार नाही. बंधूंनो, यावेळी निश्चितच तुम्हाला सांगतो, या अशा सत्तांध लोकांची सत्ता उलटवून टाकण्याची. बंधूंनो, सरकारनं आपल्या सर्वांना सांगतो की लाडकी बहीण योजना असेल, आरोग्यासाठी बांधकाम योजना असेल, आरोग्याची योजना असेल, घर योजना असेल किंवा PM किसान योजना असेल, ह्या सर्व योजना तुम्हाला सर्वांच्या जनकल्याणाच्या योजना. वास्तविक लाडकी बहीण योजनेसंदर्भात वेळेला आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली की प्रति 1500 रुपये दिले जातील. त्यावेळेला हीच लोक, राष्ट्रवादीची लोक, कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं आणि त्यांनी विरोध की जर 1500 रुपये प्रत्येक महिलेला जर प्रत्येक दिलं तर सरकारची तिजोरी मोकळी होईल, सरकारच्या तिजोरीमध्ये उंदरं खेळायला लागतील. आणि आता लाडक्या बहिणीला पैसे मिळायला लागले तिच्या गरजा थोड्याफार, म्हणून पुन्हा हे सरकार जागं झालं आणि पुन्हा म्हणत आहे आता आम्ही ती देतो. मी त्यांना विचारू इच्छितो, 3000 रुपये तुम्ही आता कुठून येणार? आता काय आहे, कर्म जात आहे आणि ते सर्व या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्रचंड प्रचंड अशा मताधिक्याने निवडून द्या. पैसे येणारच आहेत, पैसे घ्या. त्यांच्या कष्टाचं पैसे नाही, तुमच्या आमच्या कष्टाचे पैसे आहे. महिन्याला 1500 रुपये देणार आहे की ह्या वेळेला एक वेळ 500 नाही 1000 रुपये देतील आणि 5 वर्ष तुम्हाला वाजवायला होतील. तर मग महिन्याला 1500 रुपये आता 2100 रुपये होणार आहे आणि 2100 रुपये देणारं सरकार हे सर्वसामान्याला देणारं सरकार आहे, घेणारं सरकार नाही. म्हणून या वेळेला तुम्ही कमळ या चिन्हासमोरील बटन दाबावं आणि माननीय सतुभाऊंना प्रचंड प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. या सभेच्या निमित्तानं आपण आपले विचार व्यक्त केले. येलूरच्या या ऐतिहासिक नगरीमध्ये होत असणारी सभा खऱ्या अर्थानं परिवर्तनाची नांदी आहे. यानंतर आपल्या सर्वांना या निमित्तानं संबोधित करतायत सर्व प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणार नेतृत्व लोकसभेचे सन्माननीय खासदार.
येल्लूर गावामध्ये होत असले या सभेसाठी आदरणीय सत्तूभाऊंना विजयी करण्याच्या दृष्टिकोनातून येल्लूरकर सज्ज झाले आणि एकदा येल्लूर निर्णय हातामध्ये घेतला, त्यावरती घेतलं की येणाऱ्या काळामध्ये आपला आमदार होण्यामध्ये कोणतीही अडचण राहणार नाही. स्वर्गीय श्री नानासाहेब पवित्र स्मृती अभिवादन करतो आणि एक पायरी होऊन त्याला यशापर्यंत नेण्यासाठी सर्वजण एकसंघ झाला आणि एका ताकदीनं सत्तूभाऊच्यासाठी या ठिकाणी काम करताय. निश्चितच बाबांना आपल्याला पहिल्या टप्प्यात भैया पुढे नेण्यामध्ये जरी अपयश आलं असलं तर नेत्यांनी ज्या पद्धतीचे शब्द या ठिकाणी याच्या बाबतीत काढले, ही जबाबदारी आज महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपले सम्राट बाबा सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी पुढे जात राहतील. राहुल भैया, बाबा एका बाजूला घोडदौड करतायत, दुसऱ्या बाजूला जरा तुम्ही एका विचारानं या ठिकाणी कामाला लागलाय. पुढच्या राजकीय भविष्याची जोडणी घालत असताना आपल्याला ह्या तालुक्याचा सर्वांगीण विकास या ठिकाणी साधणं, सामान्य माणसाला केंद्र म्हणून काम करणं, माझ्या माता भगिनींचे आशीर्वाद बहिणींचे भावांच्या पाठीशी आहेतच. आज ते खरं आहे, कुणीतरी आता तात्पुरता आमिष दाखवेल आणि भविष्यात ज्या लाडक्या भावानी आपल्याला हे शासन त्याच्या पाठीशी उभं राहिलंय, एका भगिनीला वर्षाला 18,000 रुपये मिळणार आहेत. 18,000 रुपये आत्ताच्या योजनेमध्ये 1500 रुपये प्रमाण जरी धरले आणि ते जर 2100 रुपये 25,000 रुपये आपल्याला एका वर्षाकाठी त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि घरात जर दोन बायका असतील तर कुटुंबाला किती आले? 50,000 रुपयाची मदत आजपर्यंतच्या शासनानं कुठल्या तुम्हाला केले याची आठवण करा. आजपर्यंत कुठल्याही शासनानं असा भगिनींचा सन्मान केलेला नाही. एका कुटुंबाला त्या ठिकाणी उभारी देत असताना त्या महिलांचे पैसे कधीही संसाराला त्या ठिकाणी येतात. ते मुलाबाळांच्या शिक्षणासाठी असू दे, आरोग्यासाठी असू दे, काहीतरी खिडूक मिडूक घरातलं त्या ठिकाणी करायचं असू दे, त्या भल्यासाठी त्या ठिकाणी काम करतात. निश्चितपणे सत्तूभाऊंच्या निमित्तानं एक चांगला आमदार, एक धुरंधर कार्यकर्ता आपल्यातनं निवडून जाण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. मी फार वेळ न घेता एवढंच या ठिकाणी सांगाल. अजून उमेदवार त्या ठिकाणी यायचे आहेत, सदाभाऊ खोत साहेब त्या ठिकाणी यायचे आहेत, पण अजून दोन सभा मला त्या ठिकाणी जायचे. येल्लूरकरांनी आशीर्वाद दिला की निश्चितपणे यश आपल्या पारड्यात पडतं याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आपण ताकदीनं या ठिकाणी सत्तूभाऊंचे हात बळकट करा. तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही, कारण कमळासाठी म्हणून तुम्ही सर्वजण धडपडलाय.
घराघरापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी पोहोचलाय. मुलानी साहेब असतील, सागरभाऊ असतील, दीपा पाटील साहेब असतील, विजयजी पाटील काका असतील, निलेशजी आवटी असतील, जालंधरजी जाधव बाबा असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून ताकदीनं ही सगळी मंडळी आपल्या बरोबरीने या ठिकाणी काम करत आहेत. ही झाडाची जी सावली आहे त्या सावलीमध्ये दुपारची सुद्धा आपण सभा घेऊ शकतो. एक वटवृक्ष असतं की जी सावली येत असतं. आपला वटवृक्ष नानासाहेब महाडिक होते. नानासाहेब आपल्यातनं निघून गेले असले तरी त्यांच्या फांद्या शिल्लक आहेत. त्या फांद्या आज सुद्धा तीच सावली आपल्याला त्या ठिकाणी देत आहेत. आता परत एकदा वटवृक्ष निर्माण करायचा आहे. त्या गावाचं वैभव तालुक्यामध्ये या ठिकाणी निर्माण झालं. आपण सर्वांनी एकजूट केली, एक मोठ बांधली आणि त्या मोठीचं रूपांतर भविष्याच्या उत्कर्षासाठी करण्याचा निर्णय आपण सर्वांनी घेतला. हे दोन भाऊ भाऊ तुमच्यासाठी त्या ठिकाणी धडपडत आहेत. निश्चितपणे आज सम्राट बाबा असतील, राहुल बाबा असतील, राजन भैया असतील किंवा येल्लूर आणि पंचक्रोशीतील आम जनता या ठिकाणी असेल, तुम्ही घेतलेले या ठिकाणी हा एक परिवार नाही. महाडिक परिवार म्हणजे कोण आहे? ही लोक दिसणारी महाडिक आडनावाची लोक म्हणजे महाडिक परिवार नाही. महाडिक परिवार म्हणजे इथं बसलेला प्रत्येक कार्यकर्ता आहे की ज्यानं सातत्यानं नानासाहेबांचा विचार त्याच्या पाठीशी उभा राहिला आहे. आणि मग वनश्री हे झाडं ज्या माणूस जगवतो, वाढवतो त्याला या ठिकाणी आहे. त्या माणूस नुसतं झाडांना पाणी घातलं नाही, माणसांना माणसं उभी केली आणि त्यांची सावली आज सुद्धा आपल्याला अनुभवतो. कित्येकांच्या आयुष्याला स्पर्श झालेले नानासाहेब आज जरी आपल्यामध्ये त्या ठिकाणी नसले पण निश्चितपणे वनश्रींची आठवण आपल्याला चिरंतन झाली तर निश्चितच त्यांच्या विचाराचं नेतृत्व या तालुक्यात उभा करणं ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. या उन्हाच्या तळपत्या उन्हामध्ये सुद्धा आज सतुभाऊ आपला या ठिकाणी उभा आहे. ग्रामीण भागातल्या जनतेनं ते निर्णय घेतलाय. आमदार कोण करत असतं? नेते करत नसतात, जनता करत असते. आणि जनता ज्यावेळी ठरवते त्यावेळी नेत्यांच्या हातात इलेक्शन राहत नाही. मी आपल्याला मुद्दामून सांगेन, या तालुक्यातली जी इलेक्शन आहे जनता विरुद्ध नेते अशा पद्धतीची इलेक्शन आहे. या तालुक्यातल्या आम जनतेने ही इलेक्शन हातामध्ये घेतली आहे. तुम्ही चिंता करू नका, तुमचं मत तेवढं व्यवस्थित आहे. दुसरा काय करतोय, अमक्याचं काय चाललंय, तमक्या गावात काय चाललंय याची अजिबात चिंता करू नका. आपलं मत आपण व्यवस्थित टाकलं, महाराष्ट्राचं नेतृत्व परत एकदा महायुतीलाच या ठिकाणी द्यायचं आहे. या महायुतीची त्रिवेणी गाडी परत या ठिकाणी पुढे न्यायची आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांनी आशीर्वाद द्यावे ही कळकळीची विनंती आपल्याला करतो. 5 वाजेपर्यंतच आज प्रचार आहे. अजून 2 सभा माझ्या वेगवेगळ्या मतदारसंघातल्या. मतदारसंघ एवढा लांबलचक आहे की खासदार कुठं दिसत नाही म्हणतात.
पण मी आता सारखं ठरवलंय, खासदारही दिसलं पाहिजे आणि त्याचं कामही दिसलं पाहिजे. मी पायाला भिंगरीच बांधली, सातत्यानं फिरत राहायचं, लोकांच्यापर्यंत जात राहायचं, त्यांचे प्रश्न समजावून घ्यायचे आणि त्यांना मार्गस्थ करत राहायचं. पण मी ते एकटा करू शकत नाही. माझ्या जोडीला आपण सत्तू भाऊंना आमदार करावं ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यापर्यंत आलो आहे. आणि ती आपण जोडगोळी या ठिकाणी तयार कराल. ते जू देताना एकाच्या खांद्यावर देऊन चालत नाही, दोन जोडी या ठिकाणी बरोबर असेल तर त्याची ताकद आपल्या पाठीमागे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उभी राहते. निश्चितच किती नंबरला चिन्ह आहे? लोकसभेला आपलं चिन्ह सुद्धा 2 नंबरला होतं आणि आपण 1 नंबरला निवडून आलो. यावेळी सुद्धा परमेश्वरी संकेत आहेत, सत्तूभाऊचं चिन्ह सुद्धा 2 नंबरला आहे. ही विजयाचं चिन्ह आहे, V for victory. आपण हे दोन बाकी लक्षात ठेवा आणि 20 तारखेला आपलं मतदान हे खऱ्या अर्थानं त्या पवित्र कमळावर, ज्याच्यावर आई असते, सरस्वती विराजमान असते, त्याला देण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी करावं. या मतदारसंघातलं भगवा हा डौलानं ही कळकळीची विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांच्या चरणी करून त्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार साहेब, आपण आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले. इथं आपलं झालेले विचार आणि प्रचंड जनसमुदाय निवडणुकीमध्ये विजय साकार करणार हे मात्र निश्चित. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांना संबोधित केलं, आपले मनपूर्वक धन्यवाद. या येलूरच्या जडणघडणीमध्ये महाडिक परिवाराचा सर्वात मोठा वाटा आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं जिथं महाडिक आणि वनश्री तिथंच विजयश्री हे आपल्याला पुन्हा एकदा दाखवून द्यायचं आहे. या सभेच्या निमित्तानं यानंतर आपले विचार व्यक्त करतायत सन्माननीय सत्यजितजी कदम यांना विनंती की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आपले विचार व्यक्त करावे. विजय असो.
आदरणीय व्यासपीठ उपस्थित आदरणीय तरुणांच्या आशास्थान आदरणीय त्याचबरोबर प्रेम करणारे इथं जमलेला जनसमुदाय, आज व्यासपीठावरती एकांची नावं घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे या तालुक्यामध्ये जे पेटवली ते आदरणीय वनश्री नानासाहेब महाडिक, त्याचबरोबर डोंगरी विभागात आदरणीय देशमुख साहेब आणि शिराळा शहराचे कैलासवासी पांडुरंग मारुती कदम. या तालुक्यामध्ये महाडिक यांनी खऱ्या अर्थाने क्रांतीची पेटवली. ती क्रांतीची ज्योत खऱ्या अर्थानं आपल्याला तिमिरातून देशाकडे नेणारी ती.
खऱ्या अर्थाने इथल्या असणाऱ्या युवकांना एक इथल्या असणाऱ्या बहुजन समाजाला एक करण्याचं काम ती ज्योत करत होती. इथल्या असणाऱ्या माई माऊलीवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध तिला उठून प्रेरणा देत होती. आज मान्यवर मगापासून व्यक्त झाले, अभिव्यक्त झाले, वेगवेगळ्या विषयाचा सांगोपांग उल्लेख तिने या व्यासपीठावर, या विचार मंचावर केलेला आहे. तुमच्यातील एक युवक म्हणून या ठिकाणी मला काहीतरी सांगायचं आहे की क्रांतीचं वरदान लाभलं या धमन्यांमधल्या रक्ताला, मग लढण्याची भीती कसली या शिवरायांच्या भक्ताला? अरे तख्त जितक्या उंचीचे तितकी तुमची धाव आहे. मग चल गड्या, आता हिंमत करूया, तुझ्या हातामध्ये डाव आहे, तुझ्या हातामध्ये डाव आहे. दीनदलितांचे, गोरगरिबांचे, 18 प्रकार जातीच्या लोकांसाठी जिने स्वराज्य निर्माण केलं त्या छत्रपती शिवरायांना या ठिकाणी मी मानाचा मुजरा घालतो, त्यांना अभिवादन करतो. नव युवा म्हणून गेल्या अनेक वर्ष झालं जे नेतृत्व या वाळव्या आणि शिराळा तालुक्यामध्ये.